ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्यामध्ये यापुढे कोणत्याही महाराजांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर महायुतीचे कार्यकर्ते त्या हल्लेखोरांचा जागेवरच बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा आमदार अमोल खताळ यांनी दिलाय. तालुक्यातील घुलेवाडी येथील अखंड हरिणाम सप्ताहाच्या कीर्तनामध्ये हिंदुत्वावरती बोलणाऱ्या संग्राम बापू भंडारे यांच्यावरती हल्ला करण्यात आला होता आणि या पार्श्वभूमीवर आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना त्यांनी हा इशारा दिलाय. घुलेवाडी इथे आयोजित अखंड हरिणाम सप्ताहामध्ये बोलताना हिंदुत्ववादी कीर्तनकार संग्राम बापू महाराज भंडारे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांनी अवघ्या काही मिनिटातच औरंगजेबाचा वध केला असल्याचा उल्लेख केला होता. त्यामुळे माजी आमदारांच्या काही कार्यकर्त्यांनी संग्राम भंडारे यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तसेच त्यांच्या गाडीची तोडफोड केली. या घटनेचा निषेध करताना आमदार खताळ म्हणालेत की ही घटना निंदनीय आहे, आपण या घटनेचा जाहीर निषेध करतो. अखंड हरिणाम सप्ताहामध्ये संग्राम भंडारे महाराज यांनी अध्यात्माच्या माध्यमामधून हिंदू धर्मावरती किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भात बोलत असताना अफजल खानाच्या नावाचा उल्लेख केला तर यावर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मिरची झोंबण्याचं काहीही कारण नव्हतं. विधानसभा निवडणुकीमध्ये झालेला पराभव पचवता येत नसल्यानं त्यांचे कार्यकर्ते महाराजांवरतीही हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहे. हा प्रकार निंदनीय आहे. संगमनेर तालुक्यामध्ये असे प्रकार अजिबात सहन केले जाणार नाही. या प्रकरणामधील दोषींवरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशा सूचना पोलीस प्रशासनाला आपण दिल्या आहेत आणि त्यानुसार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे असं त्यांनी म्हटलं. संग्राम महाराज भंडारे यांच्यावरती काँग्रेसच्या काही जणांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. याबाबतचा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपणास खूप वाईट वाटलं. हिंदुत्वावरती बोलत असणाऱ्या महाराजांवरती जर तुमचे कार्यकर्ते हल्ला करत असतील तर ते आमचे कार्यकर्ते अजिबात सहन करणार नाही असा इशारा त्यांनी दिलाय. यावेळी घुलेवाडी येथील महायुतीचे शरद पानसरे, स्वरूप राऊत, विलास राऊत, स्वप्नील राऊत, संजय पानसरे, सीताराम पानसरे, रोशन प्रशांत राऊत तसेच रोशन कोथमिरे, श्याम नाईकवाडी यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
काल रात्री घुलेवाडी येथे आयोजित अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त चौथ्या दिवसाच्या निमित्त कीर्तनाची सेवा हबप संग्राम महाराज भंडारे हे देत असताना काल तिथं काय अनुचित प्रकार घडण्यात आला. त्यामध्ये माजी आमदाराच्या पीएनी व काही पुढाऱ्यांनी संग्राम बापूंवर भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या गाडीची तोडफोड केली. त्याचा तर सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. आणि संगमनेरमध्ये अशा पद्धतीने महाराजांवरती हमल्याचा प्रयत्न झाला त्याबद्दल मी महाराजांची सुद्धा माफी मागतो. परंतु या निमित्ताने आज खरा महाराष्ट्राला सुद्धा चेहरा, सुसंस्कृत चेहरा पुन्हा एकदा दिसलाय. किती खालच्या पातळीवरती राजकारण या संगमनेर तालुक्यामध्ये केलं जात आहे. पराभव झाल्यानंतर पराभव हा तुम्ही मान्य करून लोकांमध्ये येणं अपेक्षित असताना तुम्ही आज महाराज लोकांना हिंदुत्ववादी विचारावर बोलू नका, हिंदुत्वावर बोलायला लागल्यानंतर त्यांना दमबाजी करणं, धमकावणं, त्यांच्यावरती धावून जाणं ही प्रवृत्ती संगमनेरमध्ये अजिबात सहन केली जाणार नाही. या बाबतीत रात्रीच पोलीस प्रशासनाला सूचना दिल्या आहेत, जे कोणी दोषी असेल त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा उद्या सकाळी 10 वाजता संगमनेर येथे जो रस्ता रोको सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात येणार आहे त्याला मला स्वतःला उपस्थित राहून समाज बांधवांच्या बरोबर राहून अशा विकृतांचा निषेध करावा लागेल. परंतु या निमित्ताने मी असं सांगू इच्छितो का महाराज जे आहेत अध्यात्माच्या माध्यमातून जर तिथं समाजावर, हिंदू समाजावर बोलत असतील, छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलत असतील तर तुम्हाला औरंगजेबाचं नाव घेतल्यानंतर मिरची झोंबायचं कुठलंही कारण नव्हतं. आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने महाराजांना धावून जाण्याचा प्रयत्न व्हिडिओ बघितल्यानंतर सुद्धा मला अतिशय वेदना झाल्या. कुठं चालला हा तुमचा, आणि तुम्ही आज इथं EVM वर चर्चा करता, मत मोजणीच्या प्रक्रियेवर चर्चा करता, मतदार याद्यांवर चर्चा करता, पण पहिलं आत्मपरीक्षण करा. हे जे तुमच्या बगल बच्चांमुळं तुम्हाला हे दिवस आले, आज तुम्ही महाराजांवरती हात टाकायच्या बाता करायला लागलेत, त्यामुळे तुमचा पराभव झाला होता, हे सत्य पहिलं मान्य करा. आणि येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये जर संगमनेर तालुक्यामध्ये कुठल्याही महाराजांवरती अशा प्रकारचा प्रयत्न झालाच तर जागेवरती तिथं बंदोबस्त त्यांचा आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केला जाईल. यापुढे असा प्रकार संगमनेरमध्ये खपून घेणार नाही असा मी या निमित्ताने इशारा देतो.
यापुढे आपलं काय पवित्रा असणार आहे, काय कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे?
कार्यकर्त्यांच्या भावना उद्रेक आहेत. कार्यकर्त्यांना किती रात्रीपासून मी सांगितल्यामुळं आमच्या कार्यकर्त्यांनी संयम धरलाय. कायद्याचं राज्य आहे, कायद्यानुसार कारवाई होईल अशा सूचना दिल्यानंतर रात्रीच कार्यकर्ते तिथं मोठ्या प्रमाणात गोळा होऊन प्रतिकार करण्याच्या याच्यात होते, परंतु मी तो त्यांना स्पष्ट विरोध केलाय आणि हे होणं दुर्दैवी, परंतु कार्यकर्त्यांनीच आता सकल हिंदू समाजाच्या वतीने उद्या सकाळी जो रस्ता रोकोचा निर्णय घेतलाय तर त्या निर्णयाला सुद्धा माझा पाठिंबा आहे. वेळ प्रसंगी मी स्वतः तिथं उपस्थित राहणार.
सोशल मीडियाच्या माध्यमातून.
समोरचे व्यक्ती सांगताय की हिंदू मुस्लिम असं एकोप्याचं घुलेवाडी असं ठिकाण आहे, तिथं महाराज विरोधात भांडण लावायचं असं काम करताय असं सोशल मीडियाच्या माध्यमात सांगताय, तर काय म्हणणार आहात यावर?
महाराजांनी किंवा जे महाराज लोक येतात या अख्ख्या महाराष्ट्रात रोज यांच्या तारखा पॅक आहेत, कुठंच होत नाही. ते यापूर्वी प्रवचन कीर्तन करताना कुठं तालुक्यामध्ये वाद झाला, कुठल्या गावात वाद झाला, मग संगमनेरमध्येच का यांना झोपलं? कारण घुलेवाडी सारख्या ठिकाणी हे स्वतःची जागीरदारी, स्वतःचा बालेकिल्ला समजता आणि तिथं विरोध करता. काय काय त्याच्यामध्ये औरंगजेबावर बोलणं काय चुकीचं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा महिमा, छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या कार्यावरती बोलणं चुकीचं आहे का? महाराष्ट्रामध्ये राहून छत्रपतींवर नाही बोलायचं तर मग कोणावर बोलायचं? अफजल खानावर बोलायचं, औरंगजेबावर बोलायचं? त्यामुळे हे त्यांच्याकडून घडलेली रात्रीची जी चूक असेल तर त्यांना आता त्याचा पश्चाताप झाला असेल म्हणून ते हिंदू मुस्लिमचा प्रयत्न करताय. परंतु यामध्ये स्पष्ट भूमिका महाराजांनी जी मी सुद्धा माहिती घेतली, तो व्हिडिओ सुद्धा ऐकलाय मी, त्यामध्ये महाराजांनी असं कुठले वक्तव्य केलं नाही. तो माणूस महाराजांना उलटा पद्धतीने बोलून मारा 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 म्हणून महाराजांना मारायबाबत तो तिथं असलेल्या लोकांना उत्स्फूर्त हे करत होता, त्यांना चिथावणी देण्याचा प्रयत्न करत होता. नाही, आता कसं झालंय, मागील 8 महिन्यामध्ये जो या तालुक्यातील मतदारांनी जो कौल दिलाय, जो पराभव झालाय, तो पराभव त्यांना पसनी पडून नाही राहिला. हा पराभव पसनी न पडल्यामुळं गाव अशांत करायचं आणि त्याचं खापर कुठंतरी आमदारावर फोडायचा त्यांचा केविलवाना प्रयत्न चाललाय. परंतु त्या निमित्ताने त्यांचा जनतेबरोबर टच नाही राहिल्यामुळं, जनतेबरोबर डायरेक्ट संवाद न राहिल्यामुळं त्यांना अजून त्याचा अंदाज येत नाहीये. तुम्ही जी जी गोष्ट करताय ती जनतेला अजिबात मान्य नाहीये. तुम्ही जे आज वातावरण संगमनेरचं सौंदर्य खराब करण्याचा प्रयत्न करताय, तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करताय, परंतु यापुढं कायद्याचं राज्य असल्यामुळं मी पोलीस प्रशासनाला, वरिष्ठांना, अधिकाऱ्यांना सुद्धा याबाबत आणि आमचे वरिष्ठ नेते मुख्यमंत्री फडणवीस साहेब असेल, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असेल यांना सुद्धा सांगून संगमनेरमध्ये हा जो काही प्रकार होतोय, काही गुप्तपणे संगमनेर अशांत करण्याचा, संगमनेरमध्ये वादविवाद करण्याचा प्रयत्न चाललाय, हा हाणून पाडण्यासाठी वेळ प्रसंगी येथील अधिकाऱ्यांनी जर याच्यावर कंट्रोल केला नाही तर त्यांच्या सुद्धा मला बदल्यांचा निर्णय घ्यावा लागेल.
शावीद शेख, C 24 तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.